आजपासून या अभियानाची सुरुवात तुमच्या मोढा या पवित्र गावातून, एक आदर्श गावातून, एक चांगल्या गावातून झालेली आहे. मला जाणीव आहे का पाण्यामुळं मोठ्या प्रमाणावर नदीच्या काठावर असलेल्या जमिनीचं नुकसान झालेलं आहे, मालाचं नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्याची पाहणी करण्यासाठी आम्हाला पुढच्या गावा सर म्हणजे साडे दहा वाजेपासून आम्हाला कार्यक्रम होता, परंतु मध्यंतरी एक उपोषण चालू होता. त्या उपोषणामध्ये एक तास झाला आणि एक तास एकदा लेट झालो तर पुरा कार्यक्रम पुढचा लेट होतोय. परंतु कल्याणकर लक्ष्मणरावचा गावाचा कार्यक्रम आहे, समाधान मी आलो नाही तर तुम्हाला समाधान मिळणार नाही याची जाणीव मला होती. म्हणून मी हे कार्यक्रम विशेष आमच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये नसताना बीडीओ साहेबांनी आग्रह धरला का ह्या कार्यक्रमाची शुभारंभ तुम्ही ज्या गावापासून करू लागले तो मोढा खुर्द हा असा आदर्श ग्रामपंचायत पुढच्या भविष्यामध्ये आपल्या राज्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये प्रथम येणारी ग्रामपंचायत आहे. त्या ग्रामपंचायतीचा फायदा देवदास पंडित चांगल्या पद्धतीने घेईल अशी मला अपेक्षा आहे.